अभी
तो फोन नीचे कीजिए ना आप. फ्रेम में खड़े हो गए आप.
बोला बोला, कधी झालं होतं? निवडणुकीच्या वेळेस बोलणं झालं होतं?
पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत बरोबर होत.
बर. वेग वेगळ्या पक्षात असली तरी तुमची मैत्री कायम होती.
आता लय जीव जीवाला जीव देणार माणूस,
जीवाला जीव देणार होते.
लय प्रेम कर. मला तर बोलून तिकीट देऊन मला आमदार केलं. लय पाच वर्ष लय मदत केली, लय ताकद दिली.
बर.
मी जरी वेगळ्या नंतर राजकारणात वेगळ्या प्रवास होतो तरी पण माझ्यावर प्रेम कधीच कमी नाही झालं.
आप ही महाराष्ट्र के लिए निकल रहे हैं?
बरोबर. अच्छा, तुमचं आता त्यांच्या कुटुंबियाशी कोणाशी बोलणं झालं का?
नाही, आता मी इथं चाललोय बंगल्यावर
आता सुप्रिया सुळे वगैरे निघालेले आहेत सगळे.
जायचंय बारा
अच्छा, सुनेत्रा वहिनीशी काय बोलणं झालं? कारण सुनेत्रा वहिनी पण इथं खासदार आहेत, तुमचा पण संपर्क असायचा नेहमी.
आता कोणाशी बोलणं नाही झालं, आता चाललोय मी.
बर, अच्छा, ओके. पण पण अजितदादा त्यांचं रोखठोक बोलणं असलं तरी सुद्धा आपल्या लोकांवरचे प्रेम जे आहे ते त्यांचं कायम असायचं आणि शब्दाला जागणारा हा नेता असायचा.
शब्दाला शब्दाला पक्का असणारा माणूस आणि सम वरून जरी कठोर असला तर आतून प्रेम करणारा माणूस.
बरोबर. काय वाटतं या अपघाताबद्दल? अनेक चर्चा आहेत,
वाईट झालं
चौकशी व्हावी याची मागणी करणार तुम्ही?
तर काय, आता घटनाच वाईट झाली.
अच्छा, पण याची इन्क्वायरी करायला पाहिजे का या अपघाताची?
की केली पाहिजे, केली पाहिजे, इन्क्वायरी केली पाहिजे.
हा, बरोबर. अच्छा, केंद्र सरकारने कोणती इन्क्वायरी करावी याची? सीबीआयची इन्क्वायरी करावी का?
सगळ्यात जेवढ्या इन्क्वायरी असेल तेवढं केलं पाहिजे.
तेवढं सगळं केलं पाहिजे. ठीक आहे.